मराठा बांधव जे येणार आहेत त्यांच्यासाठी त्या जे दोन्ही रोडचे पंखे आहेत ते पूर्ण साफ करण्याचं काम या धारवंटा या गावामधनं सुरुवात होणार आहे. आता सुरुवात झालेली आहे. अनेक गावांनी साफ केलेला आहे पूर्ण. येणारा मराठा बांधव जे येणार आहेत त्यांना त्रास कोणत्याच प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. उद्घाटन करून कार्यक्रमाला सुरुवात होती. दोन्ही बाजूचे पंखे साफ करण्याचं काम या ठिकाणी मराठा बांधवांना त्रास होऊ नये म्हणून गावकऱ्यांच्या वतीने सुरुवात आहे. दसरा मेळाव्यासाठी नारायणगडावर येणाऱ्या सर्व मराठा बांधवांसाठी. सर्व धारवंटा या गावकऱ्यांच्या वतीने हे दोन्ही रोडच्या बाजूचे पंखे साफ करण्याचं काम. JCB आणि ट्रॅक्टरच्या साहाय्याने काम सुरू आहे.
पाचशेची बस झाली, पाचशेचीच बस झाली, पाचशेची, पाचशेची. ए, ए. बरं, 200, 200, 200, 200. हा, बस. अरे वा.
बघू शकताय, सर्व गावकऱ्याच्या वतीने हे काम सुरुवात आहे.